अक्षरशः मला एक माणूस दिसला माझ्या मागं पळताना तिथं.
परत तिकडं
त्याचं पूर्ण आहे ना तोंड आहे ना, तोंड अख्खं आहे ना एकदम असं झालं की कटच, डायरेक्ट कट, डायरेक्ट विद्रूप.
विद्रूप.
गाणगापूरला, कर्नाटक, दत्तांचं मेन स्थान आहे तिथं.
हो.
हां, तिथं न्या म्हणले नाही का. मला तो माणूस परत दिसतोय नाही का,
कुठला माणूस? तोच जो पहिला दोनदा दिसला होता तो.
तोच माणूस. मग काय झालं की माझ्या मावशीकडून मी माझे वडील वगैरे आले नाही का, आई वडील वगैरे आले, बहीण वगैरे आले नाही का, आणि मावशी वगैरे पण होती तिथं. हे जरा सांगत होते नाही का घरच्यांना. त्याच्यामुळे नंतर मग आल्यानंतरून दिवस गेला असं, तर दुपारी मी झोपलो होतो नाही का बेडवरती, असं चर्चा वगैरे चालू होतं, झोपलो होतो म्हणजे जागाच होतो. तर माझं लक्ष असं अचानकच समोर गेलं की बाबा मला तो माणूस परत दिसला समोर माझ्या, तोच माणूस मला समोर दिसला
तोच माणूस जो आधी दोन वेळा दिसला होता तोच.
तोच. मी माझ्या दीदीला सांगितलं की दीदी मला तो माणूस दिसतोय परत नाही का, मला तो परत दिसतोय नाही का. नंतर मम्मीला पण म्हणलो की मम्मी मम्मी मला पण असं दिसतोय नाही का, परत परत मला तोच माणूस दिसतोय इकडं तिकडं नाही का, आणि रागाने बघतोय माझ्याकडं. आणि अचानक म्हणले काय झालं तुला असं तसं नाही का, मला हे करायला लागले नाही का. मम्मी म्हणलं तो माणूस दिसतोय मला, बघ बाबा काय होतं, मला भीती वाटते लय नाही का. त्याच्यानंतरून तो माणूस रागारागात अचानकच माझ्या छातीवरती येऊन बसला.
बापरे,
अचानक येऊन माझ्या छातीवरती येऊन बसला.
झोपलेला होता ना त्यावेळेस.
हो, झोपलो होतो ना, डायरेक्ट छातीवरतून येऊन बसला.
त्याच्या आजूबाजूला कोण?
आणि
बहीण.
बाजूला बहीण छातीवरती येऊन बसल्यानंतर मी माझ्या बहिणीला हे करतोय, हात करतो की दीदी माझ्या छातीवरती येऊन बसले, दीदी मला श्वास घेता येत नाही नाही का, मला भीती वाटते लई, हा माझ्याकडे रागाने वगैरे बघतोय नाही का, मला धरलंय त्याने, मला हालून देत नाही नाही का, मला असं असं सांगितलं.
हां हां
मी त्यांना सांगितलं की असं असं मला होतंय नाही का, घाबरले वगैरे सगळं काय झालं. त्याच्यानंतर तो माणूस मला एवढं हे करायला लागला ना की माझा फार गळा वगैरे येते येतपर्यंत विषय केला त्याने माझा.
बाप.
आणि त्याच्यानंतर माझी आई घाबरली नाही का, त्या आई मग आमच्या कोणारात देवस्थान आहे आमचं, तिथून मग गेली, अंगारा वगैरे आणला नाही का, देवीचा वगैरे, खंडोबाचा वगैरे. आता खंडोबाचं स्थान आहे पुण्यामध्ये, पण खंडोबाचा जेजुरीचा जो अंगारा असतो भंडारा, तो आणला, तो माझ्या कपडे लावला आणि सांगितलं की बाबा काय असेल ना ते आत्ता सध्या पुरतं तरी याला शांत कर.
हां. अच्छा.
त्याच्यानंतर मग मी एकदम हे झालो नाही का, ब्लँक झालो. नंतर परत रिटर्न जसं दरवेळेस मला होत होतं ना की याच्या आधी पण एकदमच दरवेळेस याच्या मागं पण मला ते झालत्या घटना घडल्या होत्या, तसंच मी ब्लँक झालो नाही का, मूठ वगैरे आवडली होती, ब्लँक झालो. त्याच्यानंतर मला काहीच माहिती नाही नाही का की नंतर मग 10 मिनटानंतर मी मला घरच्यांनी सांगितलं की एवढ्या एवढ्या वेळेस परत तू हे झाला नाही का, उठला वगैरे नाही का. नंतर मी अक्षरशः माझी बहीण अक्षरशः मला बघून रडत होती आणि वरून मी माझ्या आईला मिठी मारून मी अक्षरशः एवढं रडत होतो की मला हा आत्ता पण नाही डोळ्यात आहे ना असं हे होतं ना की मला नाही नाही काय प्रॉब्लेम नाही, नाही काय काय
पाणी वगैरे प्यायचं का? सांगा टीम मेंबरला थोडं थांबायचं का? खूप इमोशनल झालं तुम्ही, डायरेक्ट डोळ्यात पाणी आलेलं.
नाही नाही अक्षरशः कसं की मी रडलो नाही का, अक्षरशः मम्मीच्या कुशीमध्ये जाऊन अक्षरशः रडलो. मी एवढा मोठा झालो की कॉलेजमधला मुलगा आणि मी अक्षरशः मला हे झालं नाही का.
अभिजित, तर रुमाल घेऊन ये. काय करू पण मग आता एवढं नाही नाही थोडं हे हो, कारण की तुझ्या या बोलण्यावरच कळते की केवढा मोठा incident तुझ्यासोबत झाला नाही.
<laughs> नंतरून काय झालं नाही ते thank you. मी रडलो अक्षरशः नाही का. मी मम्मीला म्हणलो की मम्मी मला काय होतं नाही काय नाही का, म्हणलो मला लय त्रास होतो या गोष्टीचा, म्हणलो नाही का, मला बघ तू मम्मी काय कर नाही का, मला नाही सहन होत या गोष्टी, मला लय त्रास होतो. आणि तो माणूस माझ्या आज इथं येऊन बसलाय म्हणलो नाही का, छातीवरती येऊन बसलाय म्हणले, गळा वगैरे दाबतोय माझा. मम्मी पण भरपूर हे झाली, इमोशनल झाली, रडत होती नाही का. अक्षरशः वडील पण घाबरले, भरपूर घाबरले. म्हणजे त्यांचा चेहरा म्हणजे मी माहिती माझ्या वडिलांना मी केव्हापासून ओळखतो, माझे वडील कधीच असं कुणाला दाखवणार नाही की हे होतं ते एवढं इमोशनल होतं, अजिबात नाही दाखवणार.
बाप शेवटी नाही दाखवून देत किती.
नाही बात नाही. आम्ही एवढं बारीकपणापासून घरात जर किती प्रसंग आले असतील, अख्ख्या घरच्यांच्या ह्याच्यावरती पण किती प्रसंग आले असतील, भावांवरती वगैरे नाही का, किती काय झाले असेल, पण नाही माझे वडील त्या दिवशी मी बघितलं ना तर अक्षरशः काय माझ्या वडिलांची अवस्थाच वेगळी. ते घरातून बाहेर गेले नाही का, कुठे गेले काय माहिती नाही, तिथे झोपलो होतो नाही. त्यानंतर मला पाणी वगैरे दिलं, त्याच्यानंतर मी मला म्हणलं की झोप म्हणून तो नाही का, झोपलो वगैरे नाही का. संध्याकाळी झोपलो, मला जेवायला वगैरे उठवत होते, म्हणलं मला नाही जेवायचं नाही का, भूक नाही आहे मला. मला बळबळ सगळ्यांनी उठवलं नाही का, सगळेजण तिथंच, माझे मावशी, पप्पा, आजी, आजोबा, बहीण, मम्मी,
पूर्ण फॅमिली.
परत माझा मावस भाऊ गेला होता जरासं गावामध्ये, तेव्हा तो त्या ह्याच्यामध्ये नव्हता. आणि त्याच्यानंतरून तो आला की बाबा हां आला, विचारलं त्याने काय झालं तुला नाही का, काय होतं आहे. नाही म्हणलो दादा, म्हणलो असा असा विषय झाला नाही का माझ्यासंग, मला डायरेक्ट परत ते झालं नाही का ते. हां का म्हणलं ठीक आहे, म्हणलं चालते उठ म्हणलं. मी उठत नव्हतो, मग त्याने उठवलं वगैरे नाही का, उठ म्हणलं नाही का. पप्पा पण म्हणले उठून जेवून घे म्हणून. जेवलो, जे काय असेल ते खाल्लं नाही का, एक चपाती बळबळ खाल्ली नाही का, कापत कापत घाबरत घाबरत खाल्ली आणि परत झोपलो. मला झोपलं की झोपतो.
मला रात्रीतून कमीत कमी 2 ते 3 वेळा जाग आली. काही मला त्याच वेळेस रात्रीतून मला तसं काही हे झालं नाही, <coughs> घाबरलो होतो मी भरपूर मनातून.
त्याच दिवशी.
मी एवढं खचून गेलतो ना तेव्हा की केव्हापासून माझ्यासोबत ही अशी घटना घडते आणि आत्तापर्यंत हे नाही काय आहे, घाबरलो होतो अक्षरशः. 2 ते 3 वेळा उठलो रात्रीतून. माझी मम्मी, मी उठल ना, उठल्या उठल्या मला बोलायची, काय रे बाळा काय झालं. माझ्या मम्मीला पण झोप नव्हती रात्रभर,
बरोबर ना, आता मुलासोबत एवढ्या सगळ्या गोष्टी होत्यात म्हणल्यावर त्या तरी आईला कशी
रात्रभर झोप नव्हती. आणि ती उठली की मग पप्पा लगेच उठायचे, बहीण माझी,
पूर्णच फॅमिली तुझ्यामुळं
सगळे सगळे उठायचे नाही का, घाबरायचे, काय होतंय काय नाही, नाही का, काय होतंय का त्रास वगैरे. तो दिवस गेला. त्याच्यानंतर मग आमच्या इथे वरच्या साईडला एक विहीर आहे आमच्या घराच्या कमीत कमी 100 मीटरवरती, 100 ते 150-200 मीटरवरती विहीर आहे. नवीनच हे झाले नाही का, बोरिंग वगैरे झालं आहे काम तिथे. तिथं वापरायचं पाणी वगैरे. आता आमच्या इथं कसं, आम्ही जरासं गावापासून जरासं लांब आहे, आता खेडेगाव आहे म्हणलं जरासं पाण्याचं वगैरे दवा आता आहे, पण तेव्हा पाण्याचं नळ वगैरे असं डायरेक्ट जागेवरती नव्हतं आणि टायमिंग वगैरे कसं, आणि आम्ही राहतही नव्हतो, आम्हाला काही माहिती नव्हतं नाही का, की खाली नळ होता तिकडं त्या साईडला, पण माहिती नाही कोणाला.
पहिले
मग आम्ही काय करायचो की पवऱ्या असतो ना आपला पाणी काढायचा, हापसा नाही, तो हापसा हा असतो पाणी काढायचा, दाबून पाणी काढतो आपण.
हप्ता. हां.
पण तो पवऱ्या असतो ना, म्हणजे कसं ते बादली वगैरे असते, त्याला आपण रश्शी बांधतो, दोरी वगैरे बांधतो आणि पाण्यात टाकतो, विहिरीत टाकतो आणि पाणी काढतो, हां, आणि पाणी भरतो.
अच्छा. हां, ती विहिरीत टाकतो आपण. ओढतो ते. पाणी भरतो, बरोबर.
तर मग सकाळी झालं वगैरे सगळं नाही का, की मग आंघोळ वगैरे झाली, सगळं काय झालं नाही का, घरचं जेवण वगैरे झालं. मग पाणी तर कंटिन्यू लागायचं. मग ते मम्मी पण माझ्यासारखी सारखी माझ्या बाजूला येऊन बसायची नाही का. तर काय झालं, दुपारची वेळ आली, दुपारचं, हां नाही, त्याच दिवशी सकाळचं सगळं काय झालं नाही का.
त्याच दिवशी. हो, हो. म्हणजे हे सगळं सकाळी झालं होतं का?
हां, ते म्हणजे जे पाणी भरायचं वगैरे आहे ना, ते सकाळचं मम्मी गेली.
हां. तुझ्या अंगावर वगैरे बसलो ते रात्री.
आदल्या दिवशी कमीत कमी 9 वाजता, 8-9 वाजता नाही का, त्यावेळेस झालं.
अच्छा. म्हणजे ते 9 वाजता ते झालं, मग दुसऱ्या दिवशी सकाळी ते पाणी वगैरे.
हां, ते पाणी वगैरे म्हणजे आई गेली पाणी वगैरे, सिस्टर पण गेली, बहीण पण गेली माझी नाही का, मी घरीच नाही का.
ओके.
तेव्हा जरासं झालं रिलॅक्स वगैरे नाही का. तर मग झालं, भरलं वगैरे, नाश्ता वगैरे सगळं काय झालं, काम वगैरे जरासं घराची साफसफाई. आता एवढ्या वेळेस आलो नव्हतो, तर गावची जत्रा असली की आम्ही यायचो, शेतातलं काम असेल तर आम्ही सुट्टी वगैरे काढून आम्ही यायचो नाही का, मुंबईवरून यात्रेला वगैरे, शेतीचं काम असेल, भात वगैरे लावणी असेल तर आम्ही यायचो सुट्ट्या वगैरे काढून नाही का, 2-4 दिवस 5 दिवस जेवढे लागतील तेवढे बाबा.
मग झालं ते. आणि त्याच्यानंतर मग घरातले कामं वगैरे उरकले, त्याच्यामध्ये पण पाणी लागतं, तर पाणी वगैरे परत मग आणायला गेलं. मी पण मम्मीसोबत गेलो नाही का, मम्मी मला घेऊन चल. आणि पप्पा नेमके बाहेर गेले ते, गावात गेले ते. गावात म्हणजे आमचं जे मंदिर आहे ना मेन, तिथे गेले ते, म्हणजे सगळे लोक वगैरे बसतात नाही का, तिथे गेले ते. मावशी त्यांच्या त्यांच्या ह्याच्यामध्ये, भाऊ गेलता, आजी आजोबा पण शेतातच वगैरे असंच. तर मग मम्मीला म्हणलो मी नाही थांबणार, म्हणलं मला घेऊन चल. मग मी गेलो, बहीण मी, आणि म्हणलो मी तेवढा होतो स्ट्रॉंग होतो, म्हणलो मम्मी मला पण घे नाही का, फिट होतो नाही का.
फिजिकली फिट होता.
म्हणलो मम्मी मला पण घे, मी पण काहीतरी आणेल नाही का, बादली वगैरे काही ना काहीतरी घे बाबा, मी पण पाणी घेऊन येईन येता येता तुझ्यासोबत. मग घेतलं वगैरे नाही का, सगळ्यांचं भांडे वगैरे भरली, तेच बादलीने काढलं पाणी, भांडे वगैरे भरली, सगळं काय झालं. मम्मीला म्हणलो की मला आले टॉयलेटला, मी जाऊन येतो नाही का, आता इथं हा पाणी वगैरे सगळं, मी जातो इथंच बाजूला जातो. दीदीला पाठवलं तिने नाही का. मग मी जरासं लांबच गेलो होतो, त्याच्यामुळे विहिरीपासून तर लांबच गेलो होतो. आणि तिथंच मी जे माझ्यासाठी आणलं होतं ते तिथेच ठेवलं होतं नाही का, भरून बादली विहिरीची तिथे बाजू. तर मग मम्मी म्हणली जातो नाही का. गेलो आणि मी हे झालं, मला मम्मीने आवाज दिला की लांबूनच नाही का, मी जाते लगेच येते नाही का, परत रिटर्न. अजून भरायचं होतं पाणी नाही का, की बाबा एकाच ह्याच्यामध्ये खेपेमध्ये नाही होणार पाणी नाही का, अजून भरायचं होतं, त्याच्यामुळे मी जाऊन लगेच येते, तू वाटलंस तर तू निघून ये, नाहीतर इथून हलू नकोस, कुठंच जाऊ नकोस, असं मला डायरेक्ट मोठ्या आवाजात तिने आवाज देऊन सांगितलं, कुठं जाऊ नको म्हणून नाही का, इथंच थांब, नाहीतर तुझं हे घेऊन तू घरी ये नाही का डायरेक्ट. मी दीदीला थांबवते घरी, म्हणजे माझ्या बहिणीला मी घरीच थांबवते, मी एकटी येते रिटर्न, तू ते घेऊन घरी ये आणि दीदीसोबत थांब नाही का. म्हणलो हा ठीक आहे नाही का, जोरात मी आवाज दिला की हा ठीक आहे चालते. मम्मी गेली, माझं हे उरकलं वगैरे नाही का. मी आलो तिथं, मी म्हणलो आता मम्मीने थांबायला सांगितलं, आली असेल नाही का, मला वेळ लागला, आली असेल म्हणलं अर्ध्या रस्त्यामध्ये. म्हणजे मम्मी तेव्हा मम्मी मला सांगत होती तेव्हा आमचं असं खड्ड्यात घर आहे नाही का, एकदम एखादा टेम्पो वगैरे पण पार्किंग होऊ शकतो आमच्या घरासमोर.
हां हां. अच्छा.
हां, तर असा रोड आहे, असं डायरेक्ट चढ आणि मग रोड लागतो, मग युटर्न घेऊन वरती, आणि तिथून परत मग रोडच्या उजव्या बाजूला,
ते पायथ्या कसा असतो पायथा, पायथ्याचे तर घर.
हां पायथा रोडच्या बाजूला असं हे उतार आहे आणि पुढं घर आहे, आणि तिकडं जायचं विहिरीकडे म्हणल्यावर ते चढायचं, युटर्न घ्यायचा, परत सरळ 100 मीटर चालायचं आणि राईट साईडला कच्चा रोड आहे आणि वरती विहीर आहे नाही का, तसं आहे. तर मी तिथं थांबलो, मम्मी म्हणलो मम्मी येत असेल ना का, मम्मीसोबतच जावं.
हम्म.
मी असंच गेलो विहिरीपाशी नाही का, विहिरीपाशी तिथंच ठेवलं होतं बाजूला, आणि त्या विहिरीला काहीच सपोर्ट वगैरे काहीच नाही आहे. नवीन नवीन झालती अख्खी दगडी वगैरे बाजूला तशीच तशीच होते, ते काढले होते ना दगडी वगैरे जे हे करतात ते तसेच तसे होते. फक्त विहीर होती, पाणी वगैरे होतं सगळं काय, ते थांबलं होतं. मला तो माणूस त्या पाण्यामध्ये पण दिसला तेव्हा, एवढ्या दुपारच्या वेळेस तो माणूस मला त्या पाण्यामध्ये दिसला.
बापरे! परत?
मला म्हणला ये म्हणून, चल म्हणून.
म्हणजे इतके दिवस फक्त तो दिसत होता, आता तो बोलला पण.
बोलला पण डायरेक्ट की तेव्हा मला फक्त रागात बघत होता नाही का. तो पाण्यात दिसला, हसत होता माझ्याकडे बघून. मी तेव्हा घाबरायचं तर घाबरलोच, मी तेव्हा रागारागात पण माझ्या आहे ना ह्याच्यामध्ये मी संतापलो गेलो नाही का. मी एवढा मोठा तर झालतो तर झालतो, माझं सगळं तर झालंय तर झालं कॉलेजच्या ह्याच्यामध्ये सगळं काय होतंय. हा, मी त्याला म्हणलो तू माझ्या मागं कशाला लागलायस. मी घाबरत घाबरत पण मी माझा आवाज मोठा करून त्याला म्हणलो माझ्या मागं कशाला लागलायस. तो मला म्हणला मी तुला सोडणारच नाही. तो म्हणला चल माझ्यासोबत. मी एवढं घाबरलो तिथे, अक्षरशः रडायला लागलो, मम्मी मम्मी म्हणून जोरात आवाज द्यायला लागलो. एवढा जोरात देत असेल ना तर आमच्या घरापर्यंत आवाज जात असेल तो.
बापरे!
माझी मम्मीला वाटलंच की काहीतरी असं तरी होणार आहे म्हणून, असं काहीतरी होणार आहे म्हणून. ती वतत नाही वतत वतलं पटापटान वरती आली, पळत पळत आली आणि माझा आवाज ऐकला, मम्मी मम्मी आवाज म्हणून हाक मारतोय. अक्षरशः ती एवढी तितर बितर होत आली वरती, सगळं काय आहे तसंच हे केलं आणि वरती पळत आली. मला म्हणले काय काय झालं इथं. मग मी म्हणलो मला पाण्यामध्ये दिसलंय ते परत, मला त्या पाण्यामध्ये दिसलंय परत. आणि मला यावेळेस ते मला डायरेक्ट असं बोललं की मी तुला सोडणार नाही म्हणून, आणि तो मला बोलवत होता पाण्यामध्ये.
हं.
तर मग मला पटक्यान तिथून मग हे केलं त्यांनी, पाणी नाही काही नाही काहीच नाही भरलं नाही का, जे होतं ते पण असं तिथंच हे करून त्यांनी ओतून दिलं. तसेच आपली भांडी वगैरे घेऊन आम्ही पटपट पटपट खाली घर.
घरी.
तर परत <coughs> तिथून ह्याला गेलो परत गुरूंकडे गेलो मम्मीच्या.
हं.
मम्मीला त्या गुरूंना सांगितलं मम्मीने माझ्या की तो कधी बोलला नाही पण आत्ता बोलला, फक्त आत्तापर्यंत त्रास देत होता, आत्तापर्यंत त्रास देत होता फक्त, पण आता तो बोलला आहे.
दिसणारा माणूस.
तर ती गुरु अक्षरशः म्हणली की मला एक हे वाटतंय नाही का, लयच तो मुरलाय लय, ह्याच्या शरीरामध्ये लय मुरलाय, तो येतोय पण आणि सोडतोय पण आधीमध्ये. आणि तो असं नाही की कायमस्वरूपी सोडतोय, तो जातोय त्याच्या जागी जातोय, त्याच्या जागून तो परत रिटर्न येतोय याच्याकडं.
परत येतोय.
मुरला याच्या शरीरामध्ये तो भरपूर. आणि तेवढ्यातच माझ्या आईचं पण नाही का की जरासं आई काळूबाई येत तर होतीच होती नाही का, आई तुळजापूर भवानी, आपली तुळजापूर आई तुळजापूरची, ती पण हां ती पण संचार करायला लागली होती.